मध्ये स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर, नागरिकातून समाधान. खोतवाडी, तालुका हातकणंगले येथे पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर साथीचा फैलाव होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीने कचरा उठावसह गटर्स स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. संपूर्ण प्रभागात या स्वच्छता मोहिमेस सुरुवात केल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून स्वच्छता मोहीम बंद पडली होती. तसेच संपूर्ण गावातील गटर्समध्ये प्लास्टिकचा कचरासह पाणी तुंबून राहू लागल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती होती. यासाठी खोतवाडी ग्रामपंचायतीने स्वच्छता मोहीम राबविण्याचा संकल्प केला. त्याची सुरुवात ही युद्धपातळीवर करण्यात आली. गावातील सर्व मुख्य रस्त्यांसह गल्लीबोळातील घाण कचरा व गटारींचीही सफाई करण्यास सुरुवात केली. यावेळी स्वतः सरपंच, उपसरपंच यांचेसह सदस्यांनी या स्वच्छता मोहिमेस जातीने लक्ष देत आपल्या प्रभागातील कचरा उठाव करणेसह या स्वच्छता मोहिमेत सहभाग दर्शविला. सदरची स्वच्छता मोहीम प्रत्येक प्रभागात राबविण्यात येणार असून नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन ग्रामपंचायतीने केले आहे. सदरची स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर सुरू झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.